ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
म्हैसाळच्या पाण्यातून शेतकऱ्यांना दिलासा-पालकमंत्री डॉ.सुरेश खाडे. मिरज कवठेमहांकाळ तालुक्याला पाणी सोडण्याचे आदेश. म्हैसाळ योजना पुन्हा सुरू झाली आहे. मिरज कवठेमहांकाळ तालुक्यातील पाझर तलाव म्हैसाळच्या पाण्याने भरून देण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. जिथे पाण्याची मागणी आहे तिथे आवश्यकतेनुसार पाणी सोडण्याची गरज आहे. दुष्काळ जाहीर झाल्याने पाणी मोफत देण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असा प्रस्ताव कॅबिनेट मंत्रिमंडळाला दिला आहे, असे आश्वासन पालकमंत्र्यांनी आरग येथे दिलं. ते विविध विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते.
जाणीव बघून आपण आपल्याकडे जास्त करून पानमळे असतील, द्राक्ष बागायत असतील, बाकी इतर सगळे मळे असतील, पण सगळे पाण्यावरच्या सगळ्या या असतात. पण म्हैसाळ योजना आपण जानेवारीला चालू केली आणि जानेवारीला चालू करून आजपर्यंत आता म्हैसाळ योजना चालू आहे. त्यामध्ये मध्यंतरी पाणी संपलं, नदीतलं पाणी संपलं, डॅममधलंही पाणी संपायची वेळ आली, त्यावेळी आपण थोडंसं 15 दिवस आपल्याला गॅप पडला, पण आता पाणी आहे, व्यवस्थित चालले, स्कीम चालू आहे. पण काही तालुके त्यामधले त्याही तालुके पाण्यापासून एवढे वंचित राहिले, पाण्यासाठी एवढा टाव फोडायला लागले की तिथं प्यायच्या पाण्याची त्यांना तुटवडा लागली. त्यासाठी आपण जवळजवळ 1 महिना 8 दिवस पाणी आपण जतला सोडलं आणि जतच्या लोकांची ताण भागवली, पण त्यांची ताण भागली. आता उद्यापासूनच मी आदेश केलेले आहेत, उद्यापासून आमच्या कवठेमहांकाळ आणि मिरजला पाणी आपण सोडावं आणि तिथल्या लोकांचे तळी असतील, डॅम असतील, पाझर तलाव असतील, बाकी सगळे भरून घ्यावे आणि शेतकऱ्याला दिलासा द्यावा. कारण आता आमची द्राक्ष आमच्या आता गोडीला आलेत, त्यामुळे आता पाणी जरूर आहे त्याला थोडीशी, त्यामुळे निश्चितच ते टाईम बघूनच उद्यापासून आपल्याकडे पाणी चालू होईल. पण उद्यापासून चालू झालं माझ्या शेतापर्यंत अजून काही येत नाही पाणी असं नाही, त्याला काय तर थोडासा 1-2 दिवस, 3 दिवस, कुठे 4 दिवस वेळ लागेल. त्या दृष्टिकोनातून थोडा सबुरी ठेवून आपण ते पाणी सगळ्यांनी वापरावं एवढंच मी आवश्यक. आणि मी आज डिक्लेअर करतो तुम्हाला, कोणतरी येऊन पाहुणा कुठं बोंबलून जातो, ते पैसे माफ करावे, हे करावे, हे करावे, पैसे आपण देणं नाही. आपला दुष्काळ तालुका डिक्लेअर झालेला आहे, त्यामुळे मी कॅबिनेटला प्रस्ताव मांडला होता की जर दुष्काळ डिक्लेअर झाला असेल तर पाण्याचे पैसे आपण घेऊ नका, पाण्याचे पैसे हे मंडळ भरा, असा प्रस्ताव मी कॅबिनेटला मांडलेला आहे आणि त्याचा निश्चित विचार मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आपले करतील हे मला आशा आहे. धन्यवाद.